नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर श्री हेमंत बापट आहेत. दादा, देव आणि देवदर्शन ह्याच्यामध्ये लास्ट टाइमला आपण बोलत असताना इतकं रिअलाईज झालं की आपण ज्या प्रकारे देवाचं दर्शन घ्यायला जातो, आपण चुका करतो खूप. आपण तो एक कॉन्व्हर्सेशन साईड नंतर पुढे घेऊया, कारण पुण्यातले सगळे दगडूशेठ हलवाईला, गणपतीला बरोबर 2 सेकंदासाठी गाडी थांबवतात, वळतात, नमस्कार करतात, पुढे जातात. तर हे देव आणि देवदर्शन बद्दल थोडं सांगा ना.
श्रीराम नमस्कार. पहिल्यांदा देव माझा ह्या चॅनलचे मी आभार मानतो की त्यांनी परत एकदा सेवा करायची संधी दिली. मुळात देव आणि देवदर्शन हा आपल्या पूर्वपार परंपरेनुसार असलेला खूप मोठा आणि गहन विषय आहे. आपण प्रत्येकाच्या घरामध्ये हिंदू धर्माच्या अनुसार घरामध्ये देवांची स्थापना असते, देव असतात, प्रत्येकाच्या घरात देवघर असतं. आणि लहानपणापासून आपल्याला जे संस्कार झाले त्या अनुषंगाने आपण ते पाहत आलेलो असतो आणि त्या अनुसारच आपण पुढं ते कर्म म्हणजे देवपूजा हे कर्म पुढं नेत असतो. मुळात देव म्हणजे काय, कारण आपण जर व्याख्या बघितली तर देव, ईश्वर, परमात्मा या सगळ्या वेगवेगळ्या आपण नावं आहेत, पण घरामध्ये जे आपल्या स्थापित असतात त्याला आपण देवच म्हणतो. माझ्या घरामध्ये परमेश्वराची स्थापना केली असं म्हणत नाही. तर देव ह्या शब्दाचा अर्थ दिव ह्या शब्दापासून, धातूपासून घेतलेला आहे. आणि दिव म्हणजे सतत सतत येणारं किंवा असणारं तेज असं त्या शब्दाचा अर्थ आहे. की त्यातनं जी कंपनं बाहेर पडतात, तेज बाहेर पडतं, हे सतत आहे. म्हणजे धबधब्याची धार जर आपण धरली तर ती संतत धार असं आपण म्हणतो, ती थांबून थांबून येत नाही, त्याला संतत म्हणत नाही. तसं दिव्याची ज्योत जी असते, आता थोडंसं आपण कसं आहे की एकात एक सगळे विषय आलेले आहेत, पण देवाच्या आपण म्हणतो की दिवा लावला तुळशीपाशी आणि माझा नमस्कार सर्व देवतांपाशी. कधी आपण असं म्हणत नाही की पणती लावली तुळशीपाशी किंवा निरंजन लावलं तुळशीपाशी, दिवा लावला देवापाशी असं म्हणतो. तर हे दिवा म्हणजे सतत पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे धनभारित ऊर्जा असलेलं एक तत्व आहे. आणि ह्या शब्दापासनं दिव हा शब्द तयार झाला, आपण त्याला दिवा म्हणतो. आपण बघितलं असेल की कोण सगळे म्हणतात की हा आमचा वंशाचा दिवा.
तिथं शब्द वापरलेला आहे. किंवा वंशाचं निरांजन किंवा पणती वापरत नाही, वंशाचा दिवाच वापरतात. कारण सतत ही क्रिया प्रकाशमान, आपण जसं म्हणतो की गती आहे, म्हणजे त्या कुळाची जी गती आहे त्या अनुसार ती व्यक्ती जन्माला येत असते आणि त्याला म्हणून ते कुलदीपक असं सुद्धा म्हटलं जातं त्याच्यात, वंशाचा दिवा. तर देव हा मुळामध्ये सगळ्यांना आपल्या हिंदू संस्कृतीच्या अनुसरून प्रत्येकाच्या घरामध्ये एक छोटंसं का होईना आपण देवघर करतो आणि देवघरामध्ये सर्व तत्व आपण स्थापित करतो. मुळात 5 तत्व स्थापित करणं हे आपल्या शास्त्राच्या अनुसरून सांगितलेलं आहे आणि त्याला आधार असा आहे की त्याला फक्त देवत्व द्यायचं नाहीये, तर आपल्याला पहिल्या श्वासापासून ते अखेरच्या श्वासापर्यंत जी तत्वांच्या संगतीत राहायचं असतात ती तत्व त्या आपल्या घरातल्या देवघरातून आपल्या पूर्ण वास्तूमध्ये प्रकाशित होत असतात. पण होतं काय की आता जर आपण बघितलं आत्ताचा जमाना, तर इतकं देवघर मोठं असतं आणि असंख्य देव, म्हणजे कुठं ट्रिपला गेले, रामेश्वरला गेले तर रामेश्वरचा फोटो, साईबाबा संस्थानला गेले तर साईबाबांचा फोटो, जिथं जाल तिथनं माणूस किंवा एखाद्याने जर प्रेझेंट फोटो दिला तर तो फोटो, असं सगळं देवघरामध्ये मांडलं जातं. अजून एक गोष्ट इथं नमूद करतो की घरातल्या गेलेल्या व्यक्तींचा फोटो, बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये आपल्या गुरूंचाही फोटो असतो, आपल्या गेलेल्या व्यक्तींचा फोटो असतो, तर तो कधीही ठेवू नये. म्हणजे गुरुतत्व हे कितीही मोठं जरी असलं तरी ते गुरुचं काम आहे की प्रत्येकाला देव ही स्थिती समजावून सांगायचं काम हा गुरु करत असतो. तर त्याचं स्वतःचं अस्तित्व आहे, गुरुचं अस्तित्व स्वतःचं आहे, देवांचं अस्तित्व स्वतःचं आहे. पण गुरुशिवाय देवदर्शन नाही. तर मुळात घरामध्ये देव जे पाहिजेत ते मुख्यत्वे गणपती, बाळकृष्ण, कृष्ण नाही, मुद्दामून शब्द हे करतो की बाळकृष्ण जो रांगत असतो. हा याचं कारण असं सांगितलेलं आहे आपल्या पूर्वजांनी की घरामध्ये कधीही संततीची अडचण ह्याच्यामुळे येत नाही. हा खूप सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि घरामध्ये कायम खेळीमेळीचं वातावरण राहतं, हे या बाळकृष्णाचं तत्व आहे. गणपतीचं तत्व आहे की घरामध्ये असलेली ऊर्जा, म्हणजे आपण आत्ता आपली जी पिढी आहे, अगोदर घरातल्या माता भगिनींना जे मासिक अडचणी यायच्या, तर ह्या अडचणी किंवा त्यांचं जो हा मासिक धर्माचा काळ आहे त्यावेळा जी ऊर्जा उत्पन्न होते तेव्हा आपण बघितलं असेल आता लहानपणी की त्या स्त्रीला एक 3-4 दिवस घराबाहेर बसायला लागायचं किंवा बाजूला बसायला लागायचं. तर हे गणेश तत्व जे आहे तर ती ऊर्जा भरून काढतात. म्हणजे गणपतीचं घरामध्ये असणं किती महत्वाचं आहे. तर
दादा, तुम्हाला एक इंटरप्ट करतो, तुम्ही जरा तत्व काय हे पण त्याच्यानंतर सांगा.
हो सांगणार ना, प्रत्येकाचं तत्व सांगतो. तर गणपतीचं जे आहे तर गणेशाची पूजा त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा घरामध्ये गणपती पाहिजे. दुसरी गोष्ट, जर आपल्या परंपरेनुसार उजव्या सोंडेचा, त्याला सिद्धिविनायक गणपती आपण म्हणतो, तो जर असेल तर त्याचं पूजन करावं. पण कोणीतरी सांगितलं आहे की तुम्ही घरात उजव्या सोंडेचा गणपती, उजव्या सोंडेच्या गणपतीला सिद्धिविनायक गणपती असं म्हटलं जातं, म्हणजे सोपं ओळखायची खूण म्हणजे. तर तसं करू नये, कारण त्याचं तत्व जे आहे हे अतिशय कडक आहे उजव्या सोंडेच्या गणपतीचं. म्हणजे त्याचे नियम आहेत हे त्या गणपतीचे वेगळे नियम आहेत. त्याला रोज तुम्हाला पूजन करायला लागतं, त्याला स्नान घालायला लागतं, त्याला पंच प्राणी ज्याला पूजन म्हणतो की तसं तुम्हाला रोज पंचामृताने त्याचं पूजन करायला लागतं, रोज त्याला दुर्वा व्हायला लागतात, रोज एक सुगंधित फूल आणि रोज एक लाल फूल व्हायला लागतं. आणि काय होतं की मला ही गोष्ट पाहिजे हे त्या गणपतीचं तत्वच आहे की हीच पाहिजे आणि ह्या अनुसरून त्याची स्थापना झालेली असते विशिष्ट कार्यासाठी. म्हणजे जुन्या काळांमध्ये जर एखादी गोष्ट होत नसेल किंवा जे आपण गणपती पाहिले त्यांची स्थापना जर झालेल्या आहेत, पुण्यात सुद्धा आपण जर पाहिल्या तर त्या विशिष्ट जर कार्य घडत नसेल तर आपण म्हणतो ना की आज माझ्यावर एवढं संकट आहे की मी देव पाण्यात ठेवले. आता कर्माच्या अनुसरून हा सगळा तुमची अडचण असते, पण शिक्षा आपण म्हणतो ती त्या देवांना, म्हणजे तू माझं जर अडचण दूर नाही केलीस तर तुला मी पाण्यात बुडवलेलं आहे, म्हणजे पाण्यात देव घालून ठेवलेले आहे, असं आपण लहानपणापासून हे ऐकत आलेलो आहे. किंवा एखाद्या सिनेमामध्ये आपण बघतो सुद्धा की गणपतीला पाण्यामध्ये हे करून ठेवलेलं आहे. पण त्याच्या पाठीमागची जी उद्दिष्ट किंवा जो एक कारण आहे तर ते आहे की आपलं काम सरळ व्हावं किंवा आपल्या जीवनामधले असलेले सुखदुःख ही एक सरळ मार्गी जावी म्हणून त्या काळी उग्र देवता म्हणून सिद्धिविनायकांची स्थापना केली जायची आणि त्याचं स्थापना पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये शास्त्रशुद्ध आवाक्याने केली जाते. आणि त्याच्या विरुद्ध आपण आत्ता घरामध्ये जो गणपती असतो तो डाव्या सोंडेचा गणपती असतो.
आपण आता गणपती आता एक आठवड्यावरती आलेले आहेत, तर ह्या डाव्या सोंडेच्या गणपतीचं तत्व बाळकृष्णासारखं आहे. म्हणजे बाळकृष्णासारखं कसं, तर त्याला तुम्ही आपलंसं करा, त्याला तुम्ही काय पाहिजे ते खायला द्या, त्याला जसं तुला बाबा रे तुला अंजाराचा असेल गोंजाराचा असेल तरी तो काही नाही, तो आपला म्हणतो बाबा ठीक आहे तथास्तु. ही एक गोष्ट जी आहे ही डाव्या सोंड्याच्या गणपतीची खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तो आपल्याला मैत्रीच्या नात्याने आपल्याशी ते तत्व एकरूप राहतं. तिसरी देवता आहे ती म्हणजे घरामध्ये असलेली अन्नपूर्णा. आपण सगळ्यांनी पाहिलं की प्रत्येकाच्या घरामध्ये जेव्हा लग्न होतं तेव्हा येणारी ही नववधू अन्नपूर्णा घेऊन येते. अन्नपूर्णा म्हणजे त्या घरामध्ये अन्नामध्ये उत्तम देवी तत्वाचा वास असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या घरामध्ये अन्नपूर्णेचं पूजन होतं. आणि अगदी खात्रीने सांगतो की आत्ता सध्याच्या काळात जी व्यक्ती घरामध्ये पूजन करते ती त्या अन्नपूर्णेकडे फक्त, कारण माहीत नसतं अन्नपूर्णेच्या बाबतीत, तर हळद कुंकू वाहणं आणि तेवढंच मग आहे म्हणून तेवढं करायचं तर नाही. म्हणजे शास्त्र इतकं आपलं सांगतं की घरात केलेलं कुठलंही अन्न शिजवलं की त्यातला पहिला घास त्या अन्नपूर्णेच्या समोर नेऊन तिच्याकडनं अनुमती घ्यायची, तिला प्रसाद नैवेद्य दाखवायचा नाही, की तिच्याकडनं अनुमती घ्यायची की हे देवी, हे जे घरामध्ये मी स्वयंपाक तयार केलेला आहे, अन्न शिजवलेलं आहे, या शिजवलेल्या अन्नामध्ये तुझा वास येऊ दे आणि ते अन्न तुझ्या आशीर्वादाने मी सर्व घरातल्या लोकांना खाऊ घालत आहे.
अच्छा
हे मी मुद्दामून सांगतोय कारण आज जर पाहिलं तर 10 लोकांमध्ये 7 लोकांना कॅन्सर सारखे आजार आत्ता वाढत चाललेले आहेत. कित्येक लोकांचे असे मी घर आत्ता पाहिलेले आहेत की घरात इतकी आजारपणं येतात, घरामध्ये आयनचे रक्ताचे इतके प्रॉब्लेम्स आहेत आणि फक्त घरातल्या अन्नपूर्णेला हा एक उपाय केल्यामुळे त्यांच्या घरातल्या सगळ्या परिस्थिती बदललेल्या आहेत. म्हणजे अन्नही पचत नाही, कारण अन्नपूर्णा, पूर्णाच नाव आहे त्याचं आहे ना, म्हणजे ते पूर्णत्व जी लाभून देते अन्नामध्ये, कारण तिचे गुण त्याच्यामध्ये मिसळतात.
काका, अन्न पण पचत नाही.
आणि मग अशा शिजलेल्या आणि अन्नपूर्णेला आपण एक सोपी, म्हणजे मी मागं बाबा महाराज सातारकरांचं एक प्रवचनामध्ये त्यांनी फार एक सुंदर दृष्टांत दिला की आपण देवासमोर अन्नाचं ताट ठेवतो, आणि ज्याला जेव्हा नैवेद्य दाखवतो आणि जेव्हा ते ताट उचललं जातं, आता तुम्ही बघा वास्तविक कुठलाही पदार्थ बदललेला नसतो. पदार्थ दाखवताना त्याच्यात पोळी, भाजी, कांदा, मिरची जे काही प्रसाद दाखव आपण जो अन्न ते ठेवलं जातं, पण जेव्हा घेतलं जातं तेव्हा त्याचा प्रसाद होतो, म्हणजे त्याच्यात बदल असतो, म्हणजे त्याच्यामध्ये त्या भगवंताचा वास असतो. म्हणून अन्नपूर्णा घरामध्ये देवतांमध्ये ही पाहिजे. म्हणजे गणपती झालं, बाळकृष्ण झालं, अन्नपूर्णा झालं.
दादा त्याच्यामध्ये पण एक जोडतो.
तसंच
बरोबर एकदा मी असं बसलो होतो, तेव्हा त्यांनी सांगितलं की जर सासू पिढ्यानपिढ्या जर अन्नपूर्णा आली असेल ती देवरात ठेवा, सासूची अन्नपूर्णा देवरात ठेवा, सुनेंची अन्नपूर्णा देवरात ठेवा. म्हणजे तुमच्याकडे बाकीच्या कुठले देव असो कुठले तुम्ही ठेवायचे ठेवा, प्रत्येकाची एक एक मूर्ती, पण अन्नपूर्णाच्या सगळ्यांच्या अन्नपूर्णा तिकडे देवारात ठेवा असे म्हणाले होते.
आता खरं सांगायचं म्हणजे प्रत्येकाची वैचारिकता किंवा अभ्यास हा वेगवेगळा असतो. काय असतं की एका वेळी एकच गोष्ट त्या ठिकाणी असावी असं मला माझ्या गुरूंकडनं आणि जेव्हा शंकराचार्यांबरोबर बोलणं झालं होतं तेव्हा हा मुख्य मुद्दा होता. कारण मी असं पाहिलेलं आहे की फक्त अन्नपूर्णेवरनं सासू सुनेत भांडणं झालेली आहेत. कारण सासू म्हणते की मी आणलेली अन्नपूर्णा हलवायची नाही आणि सून म्हणते मी नवीन अन्नपूर्णा आणलेली आहे ती पण ठेवायची. अशा ह्याच्यात बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा असे ते दोघं दोन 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 सगळ्या गोष्टी देव त्याच्यामध्ये वाढत जातात. पण मुळात असं आहे ना की परंपरेनुसार, म्हणजे हा एक सामंजस्याचा प्रश्न आहे की जी नववधू येते तिने जी आपली सासूबाईंनी अन्नपूर्णा आणलेली आहे किंवा आजे सासूंची असेल तर पहिलं त्याचं व्यवस्थित त्या मूर्तीचं स्वरूप बघितलं पाहिजे की ते कुठं भंगलेली नाहीये ना किंवा. आणि अजून एक गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नसेल तर सांगतो की जी आपण देव म्हणून घरामध्ये ज्या गोष्टी पूजतो तर त्या तत्वाच्या अनुसार जशी मनुष्याच्या शरीराची झीज होते तशी अन्नपूर्णेची झीज होते. म्हणजे आपल्या घरातल्या देवतांमध्ये सर्वात झिजणारी जर कोण असेल तर ती अन्नपूर्णा आहे. म्हणजे माझं तर असं मत आहे की हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा स्वतःच्या घरातली अन्नपूर्णा तपासा. कारण अन्नपूर्णाचा असं मुद्रा अशी असते तर तिचा डावा जो हात असतो तर तो असा देत असतो, त्यामुळे इथं हा तो झिजतो. आणि डोळा जो असतो तो तो एक बघत असतो. आपण जर असं बघितलं तर आपण बघा डोळे, म्हणून तो डोळा काही याचा असा थोडासा येतो. आणि हे जरूर पाहावं, म्हणजे आपल्यालाही कळलं पाहिजे की आपण जे ऐकतोय किंवा ज्या गोष्टी आपण अंमलात आणतो त्या आपल्या घरात घडतायत.
तर म्हणजे घरात शिजवलेलं अन्न पहिल्यांदा त्या अन्नपूर्णेच्या समोर ठेवून तिची अनुमती घेणं गरजेचं आहे. काही शिजवा, तुम्ही म्हणाल मी पावभाजी करतोय, तर अन्न हे महत्वाचं आहे सगळ्यात. तुम्ही काय शिजवताय हे महत्वाचं नाही. ही तिसरी झाली. चौथी देवी झाली की देवीची मूर्ती घरामध्ये बसलेलीच हवी. स्थिरता, कारण शास्त्र सांगतं की स्थिरता ही आपल्याला हवी असेल मनुष्याला तर आसन ग्रहण करायला पाहिजे, म्हणजे आसनाची मुद्रा पाहिजे. तर त्यामुळे बऱ्याच जणांच्या घरामध्ये आपण बघितलं की उभी लक्ष्मीची मूर्ती असते कमळातली आणि ते ठेवतात, त्याचं पूजन करतात, पण ते योग्य नाही. शास्त्र सांगतं त्या अनुसारान आसन ग्रहण केलेली म्हणजे बसलेली लक्ष्मीची मूर्ती ही हवी पूजनासाठी. चौथी गोष्ट जी आहे ती आहे शाळीग्राम. हा शाळीग्राम हा विष्णूचा एक अंश आहे, अवतार आहे. आता ही शाळीग्राम हा ठेवण्यासाठी अग्नी हवी आणि शंकराची पिंडी, शंकराच्या पिंडीबरोबर नाग वेगळा असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ह्या देवता ज्या आहेत ह्या बेसिक देवता आपल्या म्हणजे देवघरामध्ये कायम पहिल्यापासनं पूजल्या गेलेल्या असतील, तुम्ही पाहिल्या असतील, तर ह्या असणं गरजेचं आहे. बाकीचे जे देव आपण ठेवतो, कुठं टाक आहेत, आपण परंपरेनुसार टाक आलेले असतात, मल्हारी मार्तांचे टाक असतात, दत्तात्रयांचे असतात, तर ही वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही जसजसं वाढत जाताना तस तसं त्या वाढलेल्या आहेत. पण शास्त्राने सांगितलेल्या ह्या एवढ्याच देवता आहेत, कारण ही 5 तत्व आहेत.
दादा एक सांगा याच्यामध्ये की एक कन्फ्युजन असतं की मूर्ती हॉलो ठेवायची की भरीव मूर्ती पाहिजे?
मूर्ती ही नेहमी भरीव पाहिजे, पण कारण मुळात कसं असतं सांगतो की आपण देव हे कायम पितळी ह्या धातूचे असावे किंवा पंचधातूचे असावे. आपण होतं काय की आता बरेच जण घरात बघितलं तर चांदीच्या मूर्ती आपण पाहायला मिळतात की आता पितळाच्या नको चांदीच्या करू, ऐपतीप्रमाणे असं म्हटलं जातं. पण भरीव म्हटलं की लगेच म्हणतो की आपण की नको अरे भरीव मूर्तीची वास्तविक किंमत म्हणणं चुकीचं आहे, पण आपण व्यावहारिक जगताच्या अनुषंगानेच तो विचार केला जातो की अरे ती 10-15 हजार रुपयाला आहे, मग त्याच्यापेक्षा पोकळ घेऊ आपण, ते हजारात आहे. म्हणजे आपल्या स्वतःच्या खिशाला परवडेल असं आपण ती गोष्ट करतो. पण मुळातच आपल्याला सांगितलेलं आहे की पितळी मूर्ती ह्या सर्व उत्तम मूर्ती असतात की ज्या भारीत होऊ शकतात आणि त्यातनं फक्त आणि फक्त धनभारित ऊर्जाच बाहेर पडते.
अच्छा,
हा सगळ्यात मोठा भाग आहे की तुम्ही तुमची ऐपत सोन्याची प्लॅटिनमची जरी असेल, जरी पितळी ह्या धातूला जे महत्त्व आहे ते महत्त्व इतर कशालाही नाही. म्हणून आपल्या घरामध्ये लहानपणापासून आपण पितळी बघत आलोय, तेव्हा नव्हतं असं नाही, तेव्हा सुद्धा सोनं चांदी सर्व होत होतं, पण पितळीची मूर्ती, अन्नपूर्णेची मूर्ती तर पितळ्याचीच असावी. तुम्ही चांदीची जर तीट केली तर तुम्हाला तो इफेक्ट किंवा तो परिणाम साधता येणार नाही किंवा साधणार नाही जो पितळ्याच्या मूर्तीमध्ये अन्नपूर्णेच्या येईल. कारण वाहक जसं म्हणतो तसं ते वाहक तेच आहे, तो वाहक धातू आहे, ते तो तत्वच तसं आहे की वाहक म्हणून. म्हणजे ह्या गणपतीची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती, शंकराची पिंडी, त्याच्यावरचा नाग, देव बसलेल्या देवीची मूर्ती आणि अन्नपूर्णा ह्या सर्व पितळाच्या असतील तर सर्वोत्तम. त्या घरामध्ये निश्चितच काही दोष राहत नाहीत. म्हणजे हे अगदी आपल्या शास्त्रांनी सिद्ध असलेली गोष्ट आहे.
दादा एक सांगा, माझ्या घरी चांदीची मूर्ती आहे, ती बायको माझी घेऊन आली होती लग्नाच्या वेळेला, पण ती हॉलो आहे आणि ती झिजलेली, मला आठवतं की झिजलेली आहे, कारण ते नॉर्मली जे आपण रोजच्या रोज देवारा साफ केला जातो तेव्हा ते होतं. आता काय करू त्या मूर्तीचं?
ते विसर्जन करायची. कारण बऱ्याच जणांचं अजून एक म्हणजे हा प्रश्न इतका महत्त्वाचा का सांगतो की आपण चांदीची गोष्ट करतो आणि एक सर्वसाधारण स्वभाव आहे की आपण चला आता दिवाळी आली आहे काय आली आहे तर नवीन मूर्ती आपण करू आणि जुन्या मूर्ती आपण वितळवतो. हा सगळ्यात मोठा असलेला दोष आहे की घरामध्ये असं उदाहरणार्थ धरून चालू की आत्ता जसं सर म्हणाले की त्यांच्याकडे अन्नपूर्णेची ती मूर्ती आहे तर ती विसर्जन करायची. मग ती चांदीची आहे, सोन्याची आहे, तुम्ही किंमत लावू नका त्याची. ते तत्व काय जे आहे ना ते महत्वाचं आहे. आपण आपल्याला जर मेल्ट केलं तर दुसरं आपण निर्माण होऊ शकू का, हा एक आपण विचार लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. बरेच जण म्हणतात की नाही, म्हणजे इतके लोक हे असतात ना की आमच्यासमोर वितळवू नका, आत्ता वजन करून घ्या, आम्ही गेल्यानंतर करा, पण शेवटी तसं होत नाही. वितळवू नये. आपणही परमेश्वर इतका सढळ हाताने आपल्याला देत असतो, तुम्ही विसर्जन करा, ज्याच्या नशिबात आहे ती त्याला ती प्राप्त होते किंवा ती त्याचं ती बघून घेईल काय करायचं ते. पण कुठलीही मूर्ती वितळवून त्याच्यात भर घालून दुसरी मूर्ती तयार करू नये, कारण हे करणं अक्षरशः एक मोठं महापातक, महापाप आहे, त्यामुळे ते करू नये याच्यामध्ये.
दादा त्याच्यामधूनच आणखीन एक प्रश्न असा निघतो की आपण कित्येकदा तीर्थस्थानी जातो आणि तिकडे दुभंगलेला किंवा जे आपण स्वतः आपण पूजा करू शकत नाही ती लोक तीर्थस्थानी येतात आणि डोंगरावरती यांची महादेवाची पिंड ठेवतात किंवा घरातले जे देवळ असतात तिकडे ठेवतात आणि पळून जातात, देवाचे फोटो ठेवतात.
बरोबर
जर आपल्याला असं चालताना आपल्याला पायाशी जर आलं
तर त्याचा दोष नाही लागत आपल्याला. मग ते आपल्याला जेव्हा कळतं, आता मुळात कसं आहे की आपण एखाद्या दगडावर बसतो, जेव्हा त्याला आकार दिला जातो तेव्हा त्याच्यात देवत्व येतं. आणि एखादी गोष्ट भंगली तर त्याच्यामध्ये ते तत्व राहत नाही. म्हणून म्हणजे काय होतं, ह्याच्यामध्ये सुद्धा बरीच माणसांना इतकं वाटतं की त्याच्या आयुष्यात असा एक इन्सिडन्स मग नंतर घडतो की तो साधा अडखळून पडतो. अडखळून पडल्यानंतर त्याच्या मनामध्ये पहिली गोष्ट येते, अरे मी या तीर्थक्षेत्री गेलो होतो, तिथं माझा पाय, तिथं गणपती विसर्जन केले होते किंवा देवीचं हे होतं त्याला लागला म्हणून मी अडखळून पडलो. तर ही मनाचा कमकुवतपणा आहे. जी गोष्ट विसर्जित केली जाते, विसर्जन केल्यानंतर त्याच्यामध्ये ते तत्व राहत नाही, तो फक्त आकार राहतो. त्यामुळं तिथं मनाचा कमकुवतपणा येता कामा नये. ठीक आहे, मग त्याच्यानंतर आपण काही करत नाही, बाजूला आपण ठेवून आता गणपती आपण बसवतो की त्याच्यानंतर तो आपण असे आता गणपती मातीचे आलेले आहेत की घरात बादली किंवा टबामध्ये आपण तो विसर्जन करतो, त्याची माती मग आपण आपल्या झाडांना घालतो, असं असं सध्या चालू आहे. मग आपण असं म्हणतो का की नाही मी ज्याचं पूजन केलं मग त्याची माती आता हे झालं. भावनात्मक माणूस जेव्हा होतो ना की अरे नाही नाही बघा गणपती, बऱ्याच जणांचे व्हिडिओ पण मी आश्चर्य मला वाटलं की काढून ठेवलेले असतात की कसा गणपती विरघळतो, काय येतं, आणि मग ते दुःख असे छोटे छोटे जे आपल्या मोबाईलवरती येतात ते ह्याच्यात टाकतात. तर या सगळ्या गोष्टी भावनांशी निगडीत आहेत, तर त्या उपयोग नाही. कारण जेव्हा तुम्ही विसर्जन करता तेव्हा ते तत्व त्या भागातनं मोकळं झालेलं असतं. नाही तर मग असं जर असतं तर प्रत्येक घरामध्ये आज आपण गणपती बसवतो, प्रत्येकाकडे प्राणप्रतिष्ठा करतो, मग तत्व तर एकच आहे गणपती. मग किती म्हणजे एका दिवसामध्ये लाखो त्याच गणपतीची सारखीच प्राणप्रतिष्ठा तर कसं चालेल? म्हणून तत्व नीट समजून घेणं गरजेचं आहे की ज्या आकारामध्ये त्या क्षणाला तुम्हाला चैतन्य जागृत करायचं असेल तेव्हाच त्याच्यामध्ये आपण जसं म्हणतो की त्याला आपण प्राणप्रतिष्ठा म्हणतो. प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय, आपण घरात आलेलो आहे, तुम्ही बटन दाबलं आणि घरामध्ये बल्ब लागला, याला प्राणप्रतिष्ठा म्हणतात.
दादा, हा आपण सेकंड एपिसोडमध्ये आपण घेऊया.
बर, ठीक,
हा, आता आपण कॉन्सन्ट्रेट करूया देव आणखीन देवदर्शन, कारण मला ना ते तुम्ही जे सांगितलेल्या गोष्टी मला खूप लागल्या.
देवदर्शन, ठीक
म्हणजे आपण करतो एवढी मोठी चूक करतो, आपण देवाचं दर्शन घेतो. आपण will continue that.
ठीक आहे.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.